खापा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नगाजी व सेनाजी महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर भक्तिभावाने दुमदुमला. नगाजी व सेनाजी महाराज पुण्यतिथी निमित्त रविवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. सकाळी आकाश ठमके व कुमुद ठमके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमाला नाभिक शुभमंगल विवाह ग्रुपचे उर्मिदास वलुकर, जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष प्रमोद पारधी, तालुका अध्यक्ष विजय एकुणकर, सावनेर शहर अध्यक्ष शिवानंद कान्होलकर, देवेंद्र कोठेकर, कृष्णा चौधरी आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बिजेकर महाराजांच्या कीर्तनाने सत्राने भक्तिमय वातावरण निर्माण झाले, तर महाकाल्याने आयोजन पार पडले. भाविकांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसर मंगलमय झाला. यशस्वी आयोजनासाठी इंद्रजित मांडवकर, पुरुषोत्तम नागपूरकर, निलेश नागपूरकर, स्वप्नील ठमके, बादल ठमके, राहुल नागपूरकर, बापू नगराळे, चरणदास नगराळे, स्नेहल ठमके, संजय ठमके, हेमंत ठमके, योगेश ठमके, सोनू ठमके, अक्षय लाड, विलास नागपूरकर, अशोक ठमके, गोलू नागपूरकर यांच्यासह नाभिक समाजातील महिला व पुरुषांची विशेष मेहनत राहिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पुरुषोत्तम नागपूरकर यांनी तर मंगेश खेरकर यांनी आभार मानले. अखेरीस महाभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.